देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला सी चोवीस तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्तानं श्री स्वामी बॅग्स आणि शांतिनिकेतन सेवा संस्था यांच्याकडनं पंचवीस हजार रोपांचं वाटप करण्यात आलं. यामध्ये तुळशी, औषधी आणि देशी वृक्षांचा समावेश होता आणि हा उपक्रम गेल्या चोवीस वर्ष राबवण्यात येत होता. यंदाचं हे पंचवीसावं वर्ष असल्यानं रौप्य महोत्सवानिमित्तानं पंचवीस हजार वृक्ष रोपांचं वाटप करण्यात आलं. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी कमान इथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी राहुल जगताप, प्रफुल्ल जगताप, दीपक परदेशी, मिथिला राहुल जगताप तसेच वैभवी राहुल जगताप, प्रणोती प्रफुल्ल जगताप आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या तुकाराम महाराजांच्या उक्तीनुसार पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण हे महत्त्वाचं आहे आणि यासाठी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, असे राहुल जगताप यांनी नमूद केलंय.
दोन हजार एक साली आपण शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानची स्थापना केली. सामाजिक उपक्रम उपक्रम राबवण्यासाठी हा आपण स्थापना झालेली आहे. पहिल्यांदा आपण कॅलेंडर वाटप करत होतो, पण स्वामी बॅग ज्यावेळेस आमच्या सोबत आले त्यावेळेस त्यांनी सुचवलं की आपण पर्यावरणपूरक काहीतरी करावं आणि मग गेल्या पंचवीस वर्षापासून आपण पर्यावरणपूरक असं तुळशी रोप वाटप, औषधी वनस्पती, त्याचबरोबर जमिनीमध्ये पाण्याचा पाण्याचा संचय व्हावा यासाठी विविध रोपांचं वाटप आपण गेले पंचवीस वर्ष याच ठिकाणी विठ्ठलवाडी नगरीमध्ये करत आहोत. आणि भाविकांचा यामध्ये सर्वात मोठा सहभाग आहे की कारण ते दरवर्षी रोप नेतात, जतन करतात आणि जतन केल्यानंतर ते आम्हाला सांगतात की आम्ही रोप वाढवलेला आहे, त्यातच आम्हाला खूप आनंद आहे. आणि औषधी वनस्पती आम्ही यासाठी वाढतोय की जेणेकरून आयुर्वेदाचा सुद्धा प्रचार व्हावा, कारण भारतीय संस्कृतीमध्ये आयुर्वेदाचं भरपूर महत्त्व आहे. यासाठी आम्हाला विठ्ठल रुक्मिणी देव ट्रस्ट नेहमी मदत करतो. त्याचबरोबर अनेक भाविक, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते मदत करतात. आपल्यासारखे.
मी राहुल जगताप, श्री स्वामी बॅग संचालक, पुणे. आज जो उपक्रम शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि श्री स्वामी बॅग यांच्या जो संयुक्त विद्यमानाने इथं घडत आहे, त्याला थोडी थोडकी नव्हे, पंचवीस वर्षाची ती पण अखंड परंपरा आज विठ्ठलवाडीत हा कार्यक्रम भव्य स्वरूपात होतोय. जे निसर्गप्रेमी आहेत त्यांनी त्यांना मी गणेश नाणेकर यांना आवर्जून बोलवलं माणूस हा आहे ना त्यांच्या कृतीतनं मोठा होतो. त्यांचं निसर्ग निसर्गप्रेम बघून तुम्ही भारावून जाल. आमच्या इथं दरवर्षी आमच्या प्रेमापोटी भेट द्यावी आणि याबद्दल ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या प्रत्येक लोकांचं आम्हाला पंचवीसाव्या वर्षापर्यंत त्यांनी इथं आम्हाला आणून ठेवलेलं आहे. त्यांच्या प्रत्येकांचे एकदम मनपूर्वक आभार.
मी गणेश नाणेकर, मी एक पर्यावरण माणूस आहे पूर्ण. शांतिनिकेतन सेवा आणि स्वामी बॅग यांनी मला इथं बोलावल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. पण लोकांना एक आहे, झाडं लावा आणि झाडे जगवा हा माझा संदेश आहे. काळाची खूप गरज आहे झाडे लावणे. जवळजवळ एक अठरा एकोणीस झाडं लावलेली आहे पूर्ण गाडीमध्ये. पूर्ण म्हणजे असं गार्डन टाईपच रिक्षा करून ठेवलेली मी. लोकांना पण खूप म्हणजे बसलं की असं आनंद वाटतं, पूर्ण असं गारवा वाटतोय गाडी. आपल्या गाडीत तुळस आहे, सदाफुलीची झाडं आहे, फुलाची भरपूर झाडं लावलेली आहे, मनी प्लांट लावलेला आहे आपण पूर्ण.
डॉक्टर मिथिला राहुल जगताप चा उपक्रम आमचा मागच्या पंचवीस वर्षांपासून चाललेला आहे आणि दरवर्षी सुरुवात आधी काही छोट्या रोपांनी झाली, जे आज आम्ही पंचवीसाव्या रोप महोत्सवी वर्षामुळे पंचवीस हजार रोपांचा यंदाचा ध्येय होतं. ह्या ह्याच्यामध्ये झाडं तुम्ही जेवढी जास्ती लावाल त्याच्यामधनं पर्यावरणाचं रक्षणही तेवढंच होतं, प्लस आपण जे म्हणू की वातावरण टेम्परेचर खाली करायचं जे काम झाडं करतात ते आमचा बेसिक उद्देश हा होता हे सुरू करण्यामागे. आता तुळस वाटपाचा कार्यक्रम किंवा अन्य अन्य औषधी ज्या वनस्पती आहेत तर तुळस हे पांडुरंगाला प्रिय आहे म्हणून सुरुवात त्याच्यापासून केली गेलेली. लोकांनी आम्हाला इतका उत्तम फीडबॅक दिलाय की अक्षरशः फोटो किंवा व्हॉट्सअपवरती आमच्याकडे याचे फोटो येतात की हे तुम्ही मागच्या वर्षी दिलेलं झाड आहे, ह्याचा आज मोठा आम्ही सांभाळ केलेला आणि ते जपलेलं आहे लोकांनी. ही सगळ्यात मोठी प्रेरणा आहे की दरवर्षी हा उपक्रम आम्ही चालू ठेवला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचावं.
नमस्कार, मी प्रणवती प्रफुल्ल जगताप, श्री स्वामी बॅग्स. आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे आपण वृक्ष वाटप हा कार्यक्रम करतो. या यंदाचं पंचवीस पंचवीसावं वर्ष आहे. तर माझ्या पप्पा आणि काकांनी मिळून हे उपक्रम चालू केलं होतं दोन हजार साली दोन हजार साली. तेव्हा आम्ही पहिले सुरुवातीला पाच हजार रोपांपासून चालू केलं होतं. मग हळूहळू आम्ही रोपांचं जसं लोकांचा प्रतिसाद येत गेला तसं आम्ही ते वाढवत गेलो. मग आता यंदाचं पंचवीसावं वर्षानिमित्त आम्ही पंचवीस हजार रोपांचं वाटप हे ठेवलेलं आहे. आणि आमची ही दुसरी पिढी यात आता सक्रिय होत आहे, हळूहळू शिकत चाललेली आहे या सगळ्या. आणि श्री स्वामी बॅग्स हे नेहमीच लोकांच्या हितासाठी काम करत असतं.
माझं नाव वैभवी जगताप. तर यावर्षी आषाढी निमित्त आम्ही ट्वेंटी फाय थाउजंड रोपांचं इथं अ, वाटप करतोय. यावर्षी आमचं पंचवीसावं वर्ष आहे.
आणि मग ह्या एक्सपिरियन्समधून आम्हाला पण खूप काही काही शिकायला मिळतं. म्हणजे स्टार्टिंग बाबांनी आणि काकांनी केली आहे, पण अ, जसं आम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतोय तसं मॅनेजमेंट किंवा अ, एक प्रकारचं प्रॅक्टिकल जो एक्सपिरियन्स असतो तो सुद्धा आम्हाला यातून मिळतोय.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.